नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक गंमत बघा, एकीकडे जातीय ध्रुवीकरण झालं होतं निवडणुकीमध्ये, ते आपण बघितलं. म्हणजे जरांगे फॅक्टर लोकसभा निवडणुकीमध्ये फार निर्णायक होता आणि त्याला उत्तर म्हणून ओबीसी बऱ्यापैकी एकवटले हे आपण बघितलं. त्याच कालावधीमध्ये बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारची स्लोगन दिली गेली, अशा प्रकारची घोषणा तयार झाली, बटेंगे तो कटेंगे. मग त्यावर अजित पवार असं म्हटलं की हे जरा फार भयंकर टोकदार होत आहे, असं काही करू नका. बटेंगे तो कटेंगे असं म्हटलं की जरा ते माझी मुस्लिम मतं दुरावतात. मग त्यांना जरा सोपी घोषणा केली, जरा मृदू सॉफ्ट अशी घोषणा केली, एक है तो सेफ है, म्हणजे जरा ती म्हणायला बरी. अजित पवार म्हणाले की हे चालेल. पण या सगळ्या कालावधीमध्ये हिंदुत्वाचा प्रचार जोरकसपणे केला गेलाय, तुमच्या लक्षात आलं का? एक लक्षात घ्या, म्हणजे जे सर्वेक्षण आता येत आहेत त्यामध्ये लाडकी बहीण किंवा याच्यापेक्षा सुद्धा बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है याचा परिणाम जास्त झाला असं आत्ता अभ्यासक सांगतायत, असं आत्ता सर्वेक्षक सांगतायत. तुम्ही गंमत बघा, भाजपनं योगी आदित्यनाथांना उतरवलं. म्हणजे जे योगी आदित्यनाथ लोकसभेमध्ये उत्तर प्रदेशमध्ये चालले नाहीत, ज्या योगी आदित्यनाथांना अयोध्येमध्ये सुद्धा आपला उमेदवार निवडून आणता आला नाही, अयोध्येमध्ये भाजपचा उमेदवार पराभूत झाला, राम मंदिराचा मुद्दा चालला नाही, पण तरीही महाराष्ट्रामध्ये मात्र योगी आदित्यनाथ चालतील असं कसं वाटलं असेल भाजपला? हा धोका होता खरं तर, धोका म्हणजे धोका होता, म्हणजे ही जोखीम होती, हे धोकादायक होतं एका अर्थानं. त्याचा उलटा परिणाम झाला असता. म्हणजे योगी आदित्यनाथांना भाजपच्या एका उमेदवारानं बोलावलं आणि तो उमेदवार मला खाजगीत सांगत होता की मला वरून सांगितलं योगींची सभा लावा, पण फायदा होईल का तोटा होईल हो, ते काहीतरी बोलायची योगी भयंकर. एक लक्षात घ्या, योगी आदित्यनाथ आले पण ते भयंकर काही बोलले नाहीत, पण जे हवं ते बोलले. म्हणजे हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं पण फार टोकदार पण बोलायचं नाही. म्हणजे भाजपच्या लक्षात आलं होतं की काही झालं तरी मुस्लिम मतं आपल्याला मिळणार नाहीत हे खरं आहे, पण मुस्लिम विरोधी एवढं पण बोलू नये की ज्यामुळे मुस्लिम एकवटून काँग्रेसला मत देतील. तर मुस्लिमांना दुखावायचं नाही पण हिंदूंना एकवटायचं, या प्रकारचं जे राजकारण, तुम्ही गंमत बघा, म्हणजे वोट जिहादच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीसांनी आता आपल्याला मतांचं धर्मयुद्ध करायचंय अशी भाषा वापरावी. हे चांगलं वाईट बरोबर चूक सोडून द्या, आपण आता विश्लेषण करतोय, याचा फायदा कसा झाला तुमच्या लक्षात आलं का? ज्या कालावधीमध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा मुद्दा आला, ज्या कालावधीमध्ये ओबीसींना संधी मिळाल्या आणि ज्या काळामध्ये मंडल आयोगावरून निदर्शनं सुरू झाली आणि जातीय ताण वाढला, त्याच कालावधीमध्ये कमंडलू राजकारण सुरू झालं. हे तुम्हाला माहित आहे का? 1992 मध्ये बाबरी मशीद पडली. हाच तो काळ आहे की ज्या कालावधीमध्ये भाजपनं राम मंदिराचं, हिंदुत्वाचं कमंडलू राजकारण भारतामध्ये सुरू केलं, तोच तो काळ होता ज्या कालावधीमध्ये मंडलचं राजकारण सुरू झालं, <clears throat> ज्या कालावधीमध्ये जातीय संदर्भातलं राजकारण सुरू झालं.
याचा अर्थ असा आहे, एक साधी मांडणी अशी आहे की जातीय ताण जेव्हा भयंकर वाढतो तेव्हा तोडगा धर्मावर निघतो. म्हणजे जातीय ताण भयंकर वाढवायचा, भयंकर वाढतो, तो वाढतो या जाती, ही जात विरुद्ध ती जात, ती जात विरुद्ध ही जात, ही जात, असं तो भयंकर जातीय ताण वाढवायचा, तो एवढ्या पीकवर न्यायचा, शेवटी लोकांनी म्हटलं पाहिजे ते जातभेद सोडून द्या, शेवटी आपण सगळे हिंदू आहोत. अशा प्रकारची व्यूहरचना करण्याचा प्रयत्न भाजपने केला आणि त्या व्यूहरचनेला यश आलं. त्यामध्ये अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फार आघाडीवर होता. तुम्ही कोणी असा, पण आपण हिंदू आहोत. मी मागे म्हटलं होतं, अनुसूचित जातींमध्ये ज्या बऱ्याच जाती आहेत त्यामध्ये बौद्ध वगळता बाकी सगळ्या जाती या भाजपकडे याव्यात असा प्रयत्न बऱ्यापैकी झाला. कारण मुळात या जातींना बौद्धांबद्दल एक असूया वाटते की सगळ्या आरक्षणाचा फायदा बौद्ध घेतात, बौद्ध पुढे गेले, आपण मागे राहिलेलो आहोत. मग त्या केसमध्ये ते बौद्ध आहेत, आपण हिंदू आहोत, म्हणून या जातींना एकवट. मी जो उल्लेख केला होता की अमित गोरखेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली भाजपनं, याचं कारणच हे आहे की मातंग समुदायाला असं वाटलं पाहिजे की आपल्याला संधी मिळते, आपल्याला स्पेस मिळते. आणि मग ह्या बाकीच्या जाती ज्या आहेत, चांभार, मातंग या ज्या जाती आहेत, या सगळ्या जाती यांना असं वाटावं की आपण हिंदू आहोत आणि आपल्याला तिकडे रिप्रेझेंटेशन मिळत नाही, आपल्याला इकडे मिळू शकतं. ज्याप्रमाणे मराठा जातींना रिप्रेझेंटेशन काँग्रेसनं दिलं आणि ओबीसींना असं वाटलं की आता आपल्याला काँग्रेसमध्ये संधी नाहीये, काँग्रेसकडे स्पेस नाहीये, आपण सगळ्यांनी इकडे गेलं पाहिजे. त्यामुळे ओबीसी वोट बँक ही शिवसेनेला पण मिळाली पहिल्या टप्प्यामध्ये आणि ती भाजपकडे पण गेली, कारण ओबीसींना त्या प्रकारचा एक राजकीय पक्ष हवा होता की जो आपला आहे. काँग्रेस मराठ्यांची असेल तर मग आपलं कोण, हा सगळा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न पण झाला. त्यामुळे एकीकडे बरं, आणखी गंमत काय झाली, आणखी फायदा काय झाला भाजपला या निवडणुकीमध्ये? मनोज जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीमध्ये वातावरण तापवलं. जरांगे पाटलांनी वातावरण तापवल्यामुळे ओबीसी एकवटले आणि बऱ्यापैकी भाजपसोबत गेले आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगे शांत झाले. त्यामुळे एकवटलेले ओबीसी भाजपसोबत आले, पण मराठा मात्र या प्रकारे एकवटून महाविकास आघाडीसोबत गेले का याचा अभ्यास केला पाहिजे. कारण जरांगेंनी एकदमच वेगळी भूमिका घेतली. सुरुवातीला जागा लढवणार म्हणाले, नंतर नाही म्हणाले, शांत बसा म्हटले, कोणाला पाडा काय पाडा काहीच बोलले नाहीत, नंतर ते शांत झाले. आणि जरांगे बौद्धांसोबत, मुस्लिमांसोबत, ख्रिश्चनांसोबत, सगळ्या जातींसोबत वगैरे जेव्हा संवाद करू लागले तेव्हा त्यांचं सगळं ते जरा व्यक्तिमत्व बहुतेक जातीय व्यक्तिमत्व पातळ झालं आणि थोडी गडबड झाली. त्यामुळे ते पातळ झालं आणि इकडे मात्र घट्टपणे ओबीसी जाती एकवटल्या. म्हणजे एकीकडे ओबीसी जाती एकवटणं आणि त्याचवेळी हिंदू म्हणून सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करणं, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आता मतांचं धर्मयुद्ध आपल्याला लढायचं आहे. हे देवेंद्र फडणवीस म्हणाले ते काही उगाच नव्हतं, ते ठरवून होतं. आणि आत्ता विश्लेषण पुढे असं येत आहे, सर्वे असे पुढे येत आहेत की सर्वाधिक या हिंदू मत एकवटण्याचा फायदा भाजपला झाला.
म्हणजे काय केलं भाजपनं? हिंदू मतं एकवटली, ओबीसी आपल्याकडे येतील असं बघितलं, अनुसूचित जातीमधले बौद्धेतर जे आहेत ते आपल्याकडे येतील असं बघितलं, बौद्ध आपल्यासोबत नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं, मुस्लिम आपल्यासोबत नाहीत हे लक्षात आलं, पण मग मुस्लिम आणि बौद्ध एक गठ्ठा महाविकास आघाडीसोबत जाणार नाहीत यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे मुस्लिम मतं ज्या प्रकारे एक गठ्ठा महाविकास आघाडीकडे लोकसभेत आली होती तशी यावेळी आली नाहीत, कारण विभाजनासाठी बाकीचे पण घटक होते. वंचित बहुजन आघाडी असेल, MIM असेल, तसंच बौद्ध सुद्धा मतं जी आहेत ती सुद्धा घेण्यासाठी अर्थातच फायदा झाला त्यांना तो वंचित बहुजन आघाडीचा आणि आणखी बाकी ठिकठिकाणी छोट्या छोट्या पक्षांचा, मग बहुजन समाज पक्ष असेल, आणखी बाकी असेल, या सगळ्यांचा उपयोग करत एक वेगळ्या प्रकारच्या टक्केवारीचं राजकारण, प्रत्येक विचार करताना याचा टक्का किती, याचा टक्का किती, याचा टक्का किती, असं प्रत्येक ठिकाणी टक्क्याचा विचार करत एवढं नीटपणे व्यवस्थापन केलं भाजपनं की त्यांनाही वाटलं नसेल कदाचित की एवढ्या पद्धतीनं ही टक्केवारी उगवून येणार आहे, पण ती उगवून आली. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जातीय ताण वाढवून तोडगा धर्मावर काढायचा, याच्यामध्ये जातीय ध्रुवीकरणाचा पण फायदा घ्यायचा आणि धर्माचाही फायदा घ्यायचा, या प्रकारची एक निवडणूक व्यूहरचना भाजपने विकसित केली, त्याला हे यश मिळालं. शांतपणे हा मुद्दा लक्षात घ्या, हा मुद्दा खरंच फार महत्त्वाचा आहे आणि या अंगाने पाहणं तेवढंच आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.